गुड मॉर्निंग मंडळी, राम राम. आज आहे व्हॅलेंटाईन. तर व्हॅलेंटाईन होता तर मग सकाळीच योगाला वगैरे गेली. माझं जे रुटीन आहे, कधी योगा कधी वॉकिंग. तर मग छान आज वेगवेगळे आसन केले, फ्रेश वाटलं. योगा कसं स्वतःसाठी खूप छान असतो आणि योगा केल्याने आपल्याला दिवसभर फ्रेश वाटतं. तर मग म्हटलं चला आज योगा वगैरे करून घेऊया. कधी वॉकिंग करते तर कधी योगा करते. असं दिवसाची सुरुवात जर छान झाली तर मग दिवस पूर्ण छान जातो. व्हॅलेंटाईन म्हणजे कसं असतो, प्रेमाचा दिवस. तर पहिले आपण स्वतःवर प्रेम करायला करायला पाहिजे. तर मग स्वतःला प्रेम करतो म्हटलं तर स्वतःचं शरीर पण तेवढंच आवश्यक असते. आपण सर्व दुसऱ्यांचाच विचार करतो, दुसऱ्यांनाच जीव लावतो. पहिले स्वतःला जीव लावला तर कसं आयुष्य खूप सुंदर जातं. आपण हॅपी तर सर्व हॅपी. तर सर्वात पहिले तर आपल्या स्वतःकडे काळजी द्यायला हवी. तर मग रात्री मी हे मखाणा दुधात भिजवून घातले होते आणि त्याच्यात सहद वगैरे, चिया सीड्स वगैरे टाकले होते आणि स्प्राउट्स वगैरे. तर या दोघाचा नाश्ता सकाळी आम्ही करून घेतला, छान वाटलं. रोज नाही बनवत, कधी कधी सॅलेड, कधी पोहे, कधी पोळी असा नाश्ता वगैरे माझा सुरू राहतो. तर छान असं सगळ्या भाज्या वगैरे जी सलादमध्ये असते ते चॉप करून घेतलं, दही टाकली आणि स्प्राउट्स टाकले आणि अशा प्रकारे छान याचा नाश्ता सकाळीच करून घेतला. म्हणजे यामध्ये कसं सगळं प्रोटीनही राहतं आणि शरीरासाठी पण आवश्यक राहतं आणि असं छान वाटतं. कसं आपल्या शरीरावरही प्रेम केलं पाहिजे, आपण खाणं पण व्यवस्थित असलं पाहिजे. आणि नंतर म्हटलं चला आज व्हॅलेंटाईन आहे तर म्हटलं स्वतः काही थोडंसं वेगळं करूया. तर रील्स वगैरे बनवली आणि गुलाबाचं फूल आणून ठेवलं होतं. चला म्हटलं नवरोबाला थोडंसं सरप्राईज म्हणून गुलाबाचं फूल देऊ. ते माझ्या बर्थडेला वगैरे आणतात, तर म्हटलं चला आज आपणच आणायचं आणि थोडं चेंजेस म्हणून थोडा डान्स वगैरे पण केला. तुम्ही बघू शकता कसं आहे लाईफमध्ये तेच ते रुटीनमध्ये बोर होतं, थोडंसं चेंज पण पाहिजे. आणि नंतर मग दिवसा असंच स्वयंपाक वगैरे, साधं जेवण वगैरे, भाजी पोळी बनवली. थोडंसं आराम केल्यावर संध्याकाळी म्हटलं फिरायला जाव. तर आज मूड चांगला होता तर थोडासा डान्स वगैरे केला आणि थोड्या रील्स वगैरे बनवल्या. स्वतःलाही थोडंसं आजच्या दिवशी स्वतःला जास्त प्रेम करावं म्हटलं. प्रेम हे कोणावरही करू शकतो, स्वतःवर करू शकतो. असं नाही की हजबंड वाईफमध्येच प्रेम असतं. व्हॅलेंटाईनचा अर्थ असतो प्रेम करणे, मग ते आपण कोणावरही करू शकतो.
आणि संध्याकाळी आहे ना आम्ही इथे गेलो मंदिरात, थोडंसं चेंज म्हणून शनी मंदिरात गेलो, दर्शन वगैरे घेऊन आलो. नंतर आम्ही गेलो आहे तो नाश्ता करायला, म्हणजे थोडंसं साऊथ इंडियन खायचं होतं. तर हे अन्नाचं एक रेस्टॉरंट आहे, तिथे आम्ही असा नाश्ता वगैरे केला. म्हणजे ज्यांना जे घ्यायचं ते, कोणी मी पोळी उत्तप्पम घेतला आहे आणि इडली डोसा. तर मी आदल्या दिवशी रात्रीच आहे ना स्टॉप, उद्याचं व्हॅलेंटाईन आहे म्हणून काहीतरी वेगळं करायचं म्हटलं तर आईस्क्रीम रेड कलरमधूनच बनवायचं होतं. तर मी स्ट्रॉबेरी फ्लेवरची आईस्क्रीम आधीच करून ठेवली होती, तर त्याची रेसिपी तुम्ही बघू शकता. छान असं आईस्क्रीम करून घेतलेली आहे आणि आदल्या दिवशीच मी ते रात्री फ्रीजमध्ये करून ठेवली होती, जेणेकरून यांना दुसऱ्या दिवशी रात्री मला सरप्राईज द्यायचं होतं. तर मग ही मी आदल्या दिवशीच पूर्ण रेसिपी करून फ्रीजमध्ये ठेवलेली होती, तुम्ही बघू शकता. तर आम्ही जसं घरी आलो तसं सर्व बोलले काहीतरी गोड, अधूही बोलले काहीतरी गोड खा वाटते. तर मग मी ही आईस्क्रीम बनवलीच होती आणि मग असं प्रकारे आम्ही ती आईस्क्रीम एन्जॉय केली. आणि अशा प्रकारे आमचा आज व्हॅलेंटाईनचा डे पूर्ण केला. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक सबस्क्राईब करा आणि तुमचा डे कसा गेला नक्की मला कमेंट करून सांगा. राम राम, thank you.